काही सोलर पंप बसवलेले आहेत. माझी विहीर जरा मोठी आहे, कारण आमच्या आजोबाचा धंदा जास्त होता, तो बापाकडे आला, बापाकडनं पोराकडे आला, त्याच्यावर माझी शेती जरा जास्त आहे. त्यामध्ये 15 हॉर्सपॉवरची मोटर आहे. असं झाकळलं ना तरी ती 7 हॉर्सपॉवरपर्यंत पाणी मारती, बंद राहत नाही. सूर्यप्रकाश आला तर 15चं पाणी मारती, परंतु झाकळलं तरी 7चं 6चं पाणी मारती. अशा पद्धतीनं ते आहेत. आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, कमी पॅनल साईजमध्ये जास्त वीज त्याच्यात तयार होते, ते सगळं आपण करतोय. नवीन टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न हे महायुतीचं सरकार करतंय आणि ह्या पद्धतीनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. हे माझ्या शेतकऱ्याला दिलंय. आता झिरोचं बिल तुम्हाला मी सांगितलंय, मी विधानसभेच्या प्रचाराच्या यायच्या आधी मी विचारणार, आलं का नाही झिरोचं बिल, दादाचा वादा, तेव्हा सांगणार आहे तुम्हाला. तर ते झालं की दुधाचा धंदा तुम्हाला 5 रुपये लिटरला जास्त देतोय. आता उद्याच्या कॅबिनेटला जरा विचार करतोय, काहीतरी अजून थोडंसं वाढवायचं, परंतु मी एकटा काही मालक नाही, मला शिंदे साहेबांना विचारलं पाहिजे, ते मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी पण उपमुख्यमंत्री आहेत, राधाकृष्ण त्या खात्याचे मंत्री आहेत, सगळे चर्चा करून काय मार्ग निघतोय बघू. मला आता चिठ्ठी आली, जानेवारीपासून दुधाचे 5 रुपये अनुदान मिळालं नाही, त्या संदर्भामध्ये मला त्याची माहिती द्या. मधल्या काळामध्ये तिथं अधिकारी होते, त्यांची बदली झाली, दुसरे अधिकारी आलेले आहेत. आम्ही कुणाचं जे जाहीर केलंय ते कुणाचं ठेवणार नाही, थोडासा उशीर होईल आता, कारण काय होतं एवढ्या लोकांचं त्या गाई आणि गाईच्या दुधाला आहे, म्हशीच्या दुधाला, शेळीच्या दुधाला, उंटाच्या दुधाला नाही, फक्त गाईचं दूध, कारण गाईचं दूध चांगलं असतं आणि त्यातल्या त्यात देशी गाईचं लईच चांगलं असतं, त्याच्यामुळं गाईचं दूध ह्याला आपण पैसे देतोय. जे कुणाचं आलेलं आहे ते मी चौकशी करतो. त्याला द्या रे, मला संध्याकाळी दे मुंबईच्या. होय होय, सोनईच्याकडेच बघतो ना कसं त्यांनी दिलं नाही काय, म्हणजे पैसे का दिले नाही बघतो, नाहीतर म्हणायला दादा तर दमच द्यायला लागला. दम नाही बुवा, नमस्कार. बटन दाबताना इथं बटन दाबा अशी विनंती करायची, विनंती करायची. तर या पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे. मी आपल्याला सांगतो, बळीराजाला वीज सवलत दिली, सौर ऊर्जा पंप आता इथनं पुढं तुम्हाला विजेचं कनेक्शन पाहिजे असेल तर 8.5 लाख शेतकऱ्यांना आम्ही सौर ऊर्जा पंप देणार आहोत, त्याकरता तरतूद केलेली आहे. युवा युवतींच्या करता 12वी डिप्लोमा आणि डिग्री ह्याच्याकरता प्रशिक्षण पुढं काही घ्यायचं असेल तर त्यांना 6,000, 8,000, 10,000 हे वेतन आम्ही देणार आहे. त्यांनी त्याचं शिक्षण घ्यावं.
12वी नंतर कुठला कोर्स करावा त्याला गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देईल. आणि त्या पद्धतीनं आम्ही हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणलेली आहे. अनुदानाचं सांगितलं, कापूस सोयाबीनला आम्ही मदत करणार ते सांगितलं, 1 रुपयात पीक विमा आम्ही उतरवतोय. महात्मा फुले जनआरोग्य योजना ही आता 5 लाखापर्यंत आणलेली आहे. हे आमच्या भावंडांना आणलं ना, बहिणीच लाडक्या नाहीत, भाऊ पण लाडके आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या योजना तुमच्या करता आणल्यात. वारकरी संप्रदायाकरता पण योजना आणली. दिंडीच्या करता 20,000 रुपये अनुदान आपण त्याच्यामध्ये दिलं. त्याच्यामध्ये तीर्थदर्शन योजना पण आपण त्या ठिकाणी आणतोय. मला माझ्या मुस्लिम बांधवांना सांगायचं आहे, आम्ही मागासवर्गीय समाजाच्या करता बार्टी काढलं, परंतु मातंग समाज म्हणलं दादा आम्हाला काही फायदाच होत नाही, आमच्याकरता काहीतरी करा. त्यांच्याकरता आरटी काढलं. आरटी काढलं की नाही? ती योजना खास मातंग समाजाच्या करता. माझे सारथी बहुजन समाज, मराठा आणि इतर जो बहुजन समाज आहे त्याकरता सारथी योजना. त्याच्यानंतर अमृत ती योजना ब्राह्मण आणि इतर वर्गाकरता ती योजना. ओबीसी हा घटक मोठा आहे, त्यांच्याकरता महाज्योती योजना. त्याच्यानंतर आदिवासी त्यांच्याकरता टार्टी योजना. आणि मागासवर्गीय म्हणले राव आमच्याकडे लक्षच देना, मागासवर्गीय नाही अल्पसंख्याक, त्यांच्याकरता मार्टी योजना आम्ही आणली. त्यांनी आमच्याकडं लोकसभेला दुर्लक्ष केलं तरी आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं, मार्टी आणली. मौलाना आझाद महामंडळाला 1,000 कोटी रुपये भागभांडवल केलं. मौलाना आझाद महामंडळाला कर्जाला गव्हर्नमेंटची गॅरंटी 50 कोटीची होती, ती 600 कोटी रुपयेपर्यंत केली. आणि त्याही घटकातले गरीब मुलगा किंवा मुलगी हे पुढे आले पाहिजेत अशा प्रकारची गोष्ट आम्ही त्या ठिकाणी केली. हे करण्याचं धमक आणि धाडस ह्या आम्हा लोकांच्या मध्ये, म्हणून आपल्याला उद्याच्याला महायुती आणायची. आज 2,750 कोटी रुपये यशवंतांनी आणले ना, त्याच्यात 5,000 कोटी दिले असते, 5,000. मग तुम्ही म्हणाल का थांबला? एक वर्ष गेलं विरोधी पक्षात असल्यामुळं. सारखे म्हणायचे सगळे, साहेबांना सांगायचे, सरकार उद्धव ठाकरे साहेबांचं गेल्या गेल्या सगळ्यांनी माझ्याकडे सहाय्य केलं विचारायला, सगळ्यांनी, आणि सांगितलं साहेबांना द्या पत्र. आणि मग राजेश टोपेला पाठवलं यशवंता, आणि साहेबांना दिलं की साहेब सरकारमध्ये असल्याशिवाय कामं होत नाहीत, सगळ्याला स्थगिती आली, विकास कसा करायचा, पूल कसे करायचे, मगाशी सांगितलं ते बॅरेजेस कसे करायचे, मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं अनगर आणि त्या भागामध्ये आमची वाफळे, हिवरे, चिखली, वडाचीवाडी, देवडी, नालबंदवाडी, खंडोबाचीवाडी, कोंबडवाडी, कुरणवाडी ह्या योजना आमच्या आष्टी उपसा सिंचन योजना कशा मार्गी लावायच्या. त्या दिवशी हा आला, राजन मालकाचा फोन आला, मी अधिकाऱ्याला सांगितलं उद्याच्या 24 तारखेला मीटिंग लाव. मंगळवारी 24 तारखेला SLTCची मीटिंग लावलेली आहे, त्याच्यात मान्यता मिळाली की पुढे मी टेंडर त्या ठिकाणी काढणार आहे. तुम्ही काळजी करू नका. मोहोळ मतदारसंघातल्या सीना आणि भीमा नदीवर बॅरेज बांधण्याच्या करता मागणी केली, सर्वेक्षणाचे आदेश दिलेले दिलेत की नाही? त्याच्यामध्ये मोहोळ मतदारसंघातील सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प प्रलंबित आहे, तो लवकर मार्गी लावण्याची सर्वेची घोषणा करा असं सांगितले. आता तुम्ही घाबरू नका. आम्ही काय केलेलं आहे, लाईट बिल भरावं लागतं ना मालक, ह्या सगळ्या योजना टेंभू, ताकाळी, म्हैसाळ, विष्णुपुरी, जनाई, शिरसाई, पुरंदर, उरमोडी, जे काठापूर ह्या सगळ्या योजना आम्ही सोलरवर घेतोय, सोलरवर घेतोय. बजेटमध्ये जाहीर केलंय. लाईट बिलाकरता लोकांचं कंबरडं मोडतंय आणि लाईट बिल नाही भरलं की योजना बंद पडते. त्याच्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणावर जवळपास मी मगाशी सांगितलं 9,500 मेगावॅट वीज निर्मिती त्याच्यातनं या योजना आपण चालवतोय. आता आपल्या सीना भोगावती जोड कालवा प्रकल्प ह्याला पण वीज बिल कोण भरणार हे इतके दिवस चर्चा चाललेली होती. आता काळजी करायचं कारण नाही. आता वीज बिल सोलर पॅनल मधनं आम्ही सरकार भरणार, तुम्हाला फक्त पाणीपट्टी द्यावी लागणार. त्याच्यामुळे हेही काम मार्गी लावतो. परंतु आता 15 दिवसात लागेल आचारसंहिता, त्याच्यानंतर निवडणूक. पहिल्यासारखं सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. तुमचं झाल्यानंतर माढ्याला जाणार आहे तिथंही सांगणार आहे. त्या संदर्भात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. कोण कोण काय काय सांगताय ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला, कुणाच्याही मध्ये तर कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रमाला, आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम 27 तारखेला पुण्याला होता, SP कॉलेजला सभा आहे, ती आता 26ला झाली. पंतप्रधानांचा 26ला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता, तुम्ही सगळेजण तुमचं काम चालू ठेवा. तुमच्याकडं अर्थात त्यामध्ये माझी एवढीच विनंती आहे, आपल्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका. आपण राज्यामध्ये फिरत असताना सगळ्या समाजाच्या सणवारीमध्ये त्याच्यात सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा द्यायच्या. आज आरक्षणाचा एक मुद्दा पुन्हा पुढं आलेला आहे. काही जण मराठा समाजाच्या करता आरक्षणाला बसले जरांगे आणि काही इतर, धनगर समाजाच्या करता हाके आणि काही मंडळी उपोषणाला बसली. त्याच्या संदर्भात शेवटी आता दिलेल्यांचं आरक्षण आणि नवीन मागणारं आरक्षण त्याला कुणालाचा विरोध असायचं कारणच नाही. यशवंता हे आरक्षण देण्याच्या करता सभागृहात एकमताने ठराव झाला, एकमताने ठराव झाला, कुणीही विरोध केलेला नाहीये, कुणालाही विरोध करायचं काही कारण नाही. पण काही गोष्टी सर्वांनी समजून देखील घेतल्या त्या ठिकाणी पाहिजेत. मंत्रिमंडळातले काही सहकारी त्यांच्याशी चर्चा करतायत, मार्ग काढण्याच्या करता स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घातलंय. मुख्यमंत्र्यांनी मागं कुठल्या तरी एका सभेत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन शपथ घेतली आणि मी देणार म्हणून सांगितलं, त्यांनी दिलं, त्याचा फायदा आज घटकाला होतोय वेगवेगळ्या ह्याच्यात. परंतु काहींचं म्हणणं तसं नको, आम्हाला ओबीसी मधनंच पाहिजे, असे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची उकल करण्याचा मनापासूनचा प्रयत्न हा मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्या ठिकाणी चाललेला आहे. ह्या पण गोष्टीची नोंद तुम्ही घ्या. आणि मगाशी मी सांगितलं, मला तर इथं 5 वर्षात 5,000 कोटीचा निधी द्यायचा होता, पण 2,750 कोटी का दिले गेले? एक वर्ष आम्ही विरोधी पक्षामध्ये बसलो, त्याच्यावर ते वर्ष आमचं वाया गेलं. एक सव्वा वर्ष करोनाचं आलं, करोनामध्ये सगळंच बंद होतं, घरीच सगळे बसले होते, दुकानं विकानं सगळं बंद होतं, त्याच्यामुळं ते सव्वा वर्ष तिथं वाया गेलं. 2.75 वर्षात 2,750 कोटी दिले, 2.25 वर्ष ही अशी वाया गेली. ती वाया नसती गेली तर 2,250 कोटी रुपये अजून आम्ही राज्य सरकारच्याकडनं इथल्या सर्वांगीण विकासाच्या करता दिले असते. काळजी करू नका, चढ उतार येत असतात, त्याची भर पुढं आपण त्या ठिकाणी भरून काढू. पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया. पण आम्ही कामाची माणसं आहेत, आम्ही बिनकामाची माणसं नाही. आम्ही सकाळपासून लोकांच्या करता खस्ता खाणारी माणसं आहोत आणि त्याकरता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आता आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीचे भाव कसे माझ्या शेतकऱ्याला मिळतील, माझ्या लाडक्या भगिनींना बहिणींना पुढचा देखील हप्ता कसा त्या ठिकाणी ताबडतोब देता येईल याबद्दल पण आदित्य तटकरे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मी आमचं सगळ्यांचं काम त्याचं नियोजन चाललेलं आहे. हे सगळं करत असताना विकास कामावर कुठेही परिणाम होणार नाही, आपलं राज्य कर्जबाजारी होणार नाही, आर्थिक शिस्त बिघडून दिली जाणार नाही. हे मोहोळकरांनो, मायमाऊलींनो, बांधवांनो, सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. काही काही वेळेस प्रत्येक वेळेस मला तुमच्याकडे येता येता अशातला भाग नाही, त्याच्यामुळं मी आता सोलापूर जिल्ह्यात जागतिक पर्यटनाच्या नकाशावर सोलापूर आणि उजनीचा परिसर आणण्याच्या करता 250 कोटीचा उजनी पर्यटन विकास आराखडा तयार केला. 250 कोटीचा. तुला यांनी दाखवला का कलेक्टरनी? जरा राजन मालकाला वगैरे दाखवा. फार चांगला आराखडा तयार केला. त्याच्यातनं रोजगार निर्माण होणार आहे, त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावर पर्यटक इथे येणार आहे. हे काळाची गरज आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं जेव्हा माझा शेतकरी अडचणीत येतो त्याला पीक विम्याचा कसा आधार देता येईल हाही प्रयत्न आम्ही त्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी करतोय. विधानसभा निवडणुकीला आता थोडाच अवधी राहिलेला आहे. राज्याच्या सर्वसामान्यांचा विकास करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेटाने काम आम्ही करणार आहोत, परंतु त्याला तुमच्या आशीर्वाद आणि तुमची साथ पाहिजे. आम्ही कुणालाही कुठेही अपमानित केलेलं नाहीये. मी तुम्हाला सांगतो की 4 दिवस सासूचे असतात, नंतर 4 दिवस सुनेचे असतात. आम्हाला आमच्या वडीलधाऱ्यांचा कुठेही अवमान करायचा नाही, त्यांना आम्ही दैवतच मानलेलं आहे. पण आता आम्ही काहीतरी करू पाहतोय, चांगलं करू पाहतोय. काही चुकलं तर कान धरा ना, आजी तिथे हे चुकलं दुरुस्त करू. जो काम करतो तो चुकतो, काम करत नाही तो बिनचुकच आहे. साला काम करत नाही कसं चुकत, त्याचा विचार करा ना. आणि सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही माय माऊलींनो. त्याच्यामुळं कुणी काही पण आता वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतील, एकीकडे विरोध करतात आणि एकीकडे सांगतील नाही नाही त्यांच्यापेक्षा जास्त देतो. अरे मग मागं काय झालं होतं द्यायला? हे ज्या काही फसवेगिरी आहे, मध्ये आम्हाला सांगितलं संविधान बदलणार, कुठं बदलणार होतो? मागासवर्गीय आमच्यावर नाराज झाला, आदिवासी नाराज झाला, अल्पसंख्याक तोही आमच्यापासून बाजूला गेला. अरे आम्ही आहोत ना तुमच्या पाठीशी, तुम्ही सगळेजण सलोख्यानी राहा ना, गुण्या गोविंदानी राहा ना, आपण सगळेजण एकच आहोत, ही आमची भावना आहे. सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका आहे. हे पण आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घ्या. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कायम कष्टकरी शेतकरी, माझ्या महिला, माझ्या वंचित दुर्बल घटक, युवा युवती या सर्वसामान्यांच्या बरोबर राहील याची ग्वाही मी या सभेच्या निमित्तानं माझ्या मोहोळकरांना या निमित्तानं देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या.